हाय फ्रेंड्स, आज आपण एका वाटी तांदळाच्या पिठापासून खूप छान युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला समजेल की कशी बनवायची आहे. खूप सारे एका वाटीमध्ये बनवून होणार आहेत आणि खूप चविष्ट, मुलांना नाही तर घरात पण सर्वांना खूप आवडतील अशी. त्यासाठी बघा आपण पाणी घेतलं आहे. एक वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण एक चमचा जिरे घेतले आहे, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा पापडखार घेतला आहे. छान असं पाणी उकळलं की आपण हे सर्व साहित्य आहे ते त्यामध्ये टाकणार आहोत आणि उकळून घेणार आहोत. आणि जे पीठ आहे ते आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि उकळलेलं पाणी आहे ते आपण ताटामध्ये ओतून छान असं मिक्स करून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल की कसे बनवायचे आहेत आणि काय बनवणार आहे. तुम्ही मला नाव पण सुचवायचे, मला नाव काही सुचत नाही. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि 5 मिनटासाठी आपण झाकून ठेवले. 5 मिनटानंतर बघू शकतो छान असं पीठ फुगलं आहे आपलं तांदळाचं आणि कोमट आहे. आपल्या हाताला सोसेल असं आपण मळून घ्यायचं आहे. मी इथे अजिबात तेलाचा वापर केला नाही, कारण तेलाचा वापर केला तर आपण ते जास्त दिवस ठेवले की नंतर त्याचा कुबट वास येतो. हे बघा अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालं आहे. आपण आता त्याचे 4 भाग करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि मी इथे 4 रंगांचा वापर करणार आहे. खायचाच रंग आहे, तुमच्याकडे जर लिक्विड असेल तर तो लिक्विडचा पण उपयोग करू शकता. माझ्याकडे पावडर आहे खायचा रंग, तो मी वापरणार आहे. हे बघा असे 4 भाग करून घेतले आहेत. सर्वप्रथम मी केशरी रंग टाकणार आहे आणि छान असं मळून घेणार आहे. त्यानंतर हिरवा रंग आहे माझ्याकडे, तो टाकला, ते पण आपण छान मळून घेतले. बघा अशा प्रकारे केशरी आणि हिरवा. त्यानंतर पिवळ्या रंगासाठी मी हळदीचा इथे वापर केला आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. आणि मळल्यानंतर मी कुकरमध्ये एकाच कुकरच्या डब्यामध्ये 3 शिट्ट्या देऊन घेणार आहे, म्हणजे पीठ छान असं आपलं उकडून निघेल. हे बघा अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे. खूप छान मळलं की त्याचे छान होतात पापड पण छान फुलतात. हे बघा असे 3 रंग झाले आणि चौथा आपला पांढरा रंग तयारच आहे. अशा प्रकारे आपण 3 शिट्ट्यामध्ये उकडून घेतले आहेत आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा मी सर्वप्रथम केशरी रंग छान हाताने मळून घेते. तेलाचा मी इथे कसलाही वापर केलेला नाही. छान मळून घेतलं ना की छान पीठ मऊसूत होतं. हे बघा अशा प्रकारे छान मळून घेतलं आहे आणि त्याचे गोळ्या केल्या आहेत. जेवढ्या आकाराचे तुम्हाला करायचे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. आणि पापड मशीनमध्ये बघा मी अशा प्रकारे त्याचं पापड बनवून घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर बनवल्यानंतर माझ्याकडे जी आपली पाईप असते नळाची ती होती, मी त्याचा तुकडा घेतला आहे.
त्याचे गोल गोल हे करण्यासाठी, पापड बनवण्यासाठी छोटे छोटे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. माझ्याकडे हे होतं, मी ह्याचा आकार दिला आहे. छान असं आकार बघा किती छान पडतो आहे. मैत्रिणींनो, आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या माझ्या छान युनिक अशा रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्या पाहू शकता. हे बघा किती सुंदर झालेत आपले चिप्स म्हणू शकता, कुरकुरे म्हणू शकता किंवा छोटे मिनी पापड म्हणू शकता तुम्ही. मला जे नाव वाटतं मी ते सुचवलं, तुम्ही कमेंटमध्ये मला ह्याच्यासाठी नाव सुचवायचं आहे आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. सुंदर युनिक मुलांसाठी छान असा खाऊसाठी बनवली आहे. वेळात वेळ काढून करायचं आहे, कारण बाहेरचं बनवताना तुम्हाला माहीत नाही ते पिठाचा वापर कसा करतात, पाणी स्वच्छ असतं का, स्वच्छतेचा वापर असतो का तिथे, म्हणजे स्वच्छता असते का, ज्या तेलामध्ये तळतात ते तेल चांगलं असतं का, त्याच त्याच तेलाचा तिथे वापर केलेला असतो. तुम्ही जर अशा प्रकारे मग घरामध्ये बनवून ठेवले तर तुम्ही वर्षभर ते स्टोअर करू शकता आणि कधीही मुलांना ते तळून देऊ शकता. त्याला छान असं तुम्ही तिखट मीठ, चाट मसाला लावून पण देऊ शकता चटपटीत खाण्यासाठी, कारण ते कुरकुरे वगैरे असतात ते चांगले नसतात. बघा अशा प्रकारे मी ऑरेंज कलर करून घेतले, पूर्ण सगळे चारही कलरचे करून घेतले आहेत आणि घरात एक दिवस वाळवले आणि एक दिवस मी उन्हामध्ये वाळवलेत. बघा अशा प्रकारे बघा किती छान आवाज येतोय, अगदी मस्त वाळले आहेत आपले चार रंगाचे मिनी पापड किंवा चिप्स. मुलांसाठी खूप छान खाऊ आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर तुम्हाला आवडली रेसिपी तरच लाईक करा आणि कमेंट करा, नाही केली तरी चालेल, कारण आवडणं महत्त्वाचं आहे तुमचं. इथे तुम्ही महत्त्वाचे प्रेक्षक आहात, तुम्हाला रेसिपी आवडणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. बघा अशा प्रकारे आपण चार रंगाचे चिप्स बनवून घेतलेत किंवा मिनी पापड बनवून घेतले आहेत, सुकवले आहेत छान असे ते. तुम्ही वर्षभर हे साठवून ठेवू शकता. मी तुम्हाला तळून पण दाखवते, बघा किती छान फुलतात. हे बघा कढईमध्ये आपण गरम तेल केलं आहे, नंतर मध्यम गॅसवर छान असे तळून घ्यायचे. बघा किती छान फुलत आहेत आणि रंग पण किती छान. मुलांना तर खरंच खूपच आवडतील, मुलांच्या आवडीचा खाऊ आहे हा. तुम्ही खरंच मैत्रिणींना करून बघा आणि केल्यानंतर मला सांगायला अजिबात विसरायचं नाही कसे झाले आहेत. खूप सुंदर आणि खूपच चवीला छान लागतात, कारण इथे आपण पापड खारचा वापर केला आहे. हे बघा दुसऱ्यांदा पण मी तुम्हाला तळून दाखवते किती सुंदर छान फुलत आहेत आपले मिनी पापड चिप्स. काही ना देऊ शकता तुम्ही. तुम्ही मला कमेंटमध्ये तुम्ही काय तुम्हाला वाटतंय ते नाव पण कमेंटमध्ये मला सुचवू शकता. हे बघा किती सुंदर झाले आहेत आपले मिनी पापड चिप्स.
खूप सुंदर होतात आणि चवीला पण छान लागतात. आणि आपल्या घरचं खाणं कधीही चांगलं, कारण आपण तेल पण चांगलं वापरतो. बघा किती सुंदर झालं आहे. बघा आवाज पण किती छान येतोय, अगदी कुरकुरीत झाले आहेत. अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो. आणि पटकन लाईक करायचे, सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन प्रेस करायची आणि छानशी कमेंट करायची. हे बघा किती सुंदर झालेत आपले कुरकुरे चिप्स किंवा मिनीपापड, बघू शकता सुंदर झाले आहेत. मी इथे कुठलाही मसाला किंवा काही वापरलं नाही. तुम्ही मुलांना देण्यासाठी छानसे चटपटीत होण्यासाठी चाट मसाला वापरू शकता, थोडंसं लाल तिखट वापरू शकता. खूप छान अशी चटपटीत होतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरचं खाणं होईल. धन्यवाद मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. स्वस्त रहा, मस्त रहा. बाय.